कारण असं आहे की यवतमाळ आणि नागपूर या ठिकाणी 102% पर्यंत पावसाची शक्यता आहे तिथल्या सरासरीच्या. तर पूर्व विदर्भात चंद्रपूरला साधारणपणे 104% पर्यंत सरासरी पावसाची शक्यता आहे. अकोला या ठिकाणी सरासरीच्या 98% पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक म्हणजे निफाड आणि जळगाव या ठिकाणी सरासरीच्या 98% पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात सरासरीच्या 98% पावसाची शक्यता आहे. याशिवाय पश्चिम महाराष्ट्रातील कराड आणि कोल्हापूर या ठिकाणी सरासरी एवढा पाऊस होईल. तर पश्चिम महाराष्ट्रातीलच पाडेगाव, सोलापूर आणि राहुरी या ठिकाणी सरासरीच्या 98% पावसाची शक्यता आहे. कोकणात देखील सरासरीच्या 98% पावसाची शक्यता आहे. एकूण याची सरासरी काढल्यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये सरासरीच्या 99% पावसाची शक्यता आहे. मात्र जून आणि जुलै महिन्यात पावसात मोठे खंड पडतील याची जाणीव सर्वांनी ठेवावी. त्याला कारण असं की हवेचे दाब आणि त्याचबरोबर होणारे इतर बदल म्हणजे तापमानामुळं, वाऱ्याच्या वेगामुळं आणि इतर काही कारणांमुळं जो नोंदला गेलेला वाऱ्याचा वेग आहे तो कमी नोंदला गेला आहे, तापमान कमी नोंदलं गेलं आहे, सूर्यप्रकाशाचा कालावधी कमी नोंदला गेला आहे. त्यामुळे हे पावसात खंड राहणार आहेत जून आणि जुलै महिन्यात. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये मात्र चांगला पावसाचं वितरण, जोराचं वितरण होईल.